तर स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे बघा. सकाळी डबा सकाळ सकाळ लागतो आणि मुलं चपाती भाजी नाश्त्याला पण लागत ते. आणि मी बनवत आहे फ्लावरची भाजी. त्याचा मसाला करून बघा मी टाकलेला आहे. इकडे मी चपातीची तयारी केलेली आहे. काही चपात्या बनवायच्या म्हटलं आधी भाजी टाकून मग गरम गरम चपात्या कराव्या. आणि म्हटलं हे फ्लावर स्वच्छ धुवून पाण्यात उकळून घेतला आहे आणि तेलात फ्राय केलेला आहे. आपण डाग तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे मी फ्राय केलेलं आहे मिठात आणि तेलात. आणि टाकू ह्याच्यात आपण. असं फ्लावर केलं ना खूप छान लागतो आणि मुलंही खातात. सहसा फ्लावर कोण खातच नाही घरात आमच्या, तर म्हणलं असं केल्यानंतर तर खातील तरी. कधी असं करते, थोडासा सलवरीत करते कधी. म्हणलं चपातीची तयारी करावं. हे केले मी दूध इकडं तापवून घेतले बघा. हे बघा, म्हटलं आल्यानंतर त्याच्या पप्पांना चहा वगैरे करावं हे. आणि म्हणलं बाकीची तयारी माझी सकाळची चाललेली आहे. तुमचं झालं का? तर चला परत भेटू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज सबस्क्राईब करा. चला.